नमस्कार, संपूर्ण माझी यूट्यूब फॅमिली, सर्व माझी ऑडियन्स आणि माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. लाडक्या बहिणींच्या भरपूर अशा कमेंट्स येत आहेत की आता जानेवारीचा हप्ता आम्हाला मिळणार का? कारण की जानेवारीच्या हप्त्यासाठी लाडक्या बहिणींची आता खूप म्हणजे त्यांचं काय इतके सारे प्रश्न आहे त्यांच्या डोक्यामध्ये की आम्ही ई के वाय सी केली पण अर्धवट राहिली, आम्ही ई के वाय सी केली पण तरीसुद्धा आम्हाला नोव्हेंबरपासून हप्ते आले नाही, आम्ही ई के वाय सी केली पण आमची ई के वाय सी चुकली, आम्ही ई के वाय सी केली पण half half E K Y C केलेली आहे, आमची ई के वाय सी झालेली आहे पण आमच्याकडे पु म्हणजे सेकंड ओ टी पीसाठी आमच्याकडे कागदपत्रच नाही. असे अनेक कारणांमुळे लाडक्या बहिणींची ई के वाय सी राहिली आणि अशा बहिणी आहेत ऐंशी ते नव्वद लाख. आता अशा सगळ्या ज्या बहिणी आहेत त्यामध्ये भरपूर अशा लाडक्या बहिणी आहेत की त्यांची ई के वाय सी ही सक्सेसफुली पूर्ण झालेली आहे. तर कोणाला मिळणार त्यासाठी तुम्हाला मोठा व्हिडिओ बघावा लागणार. हां.